होय, तुम्ही पाहिलेली बातमी पूर्णपणे खरी आहे. मध्य पूर्वेत Hezbollah विरुद्ध इस्रायल यांच्यात पूर्णवेळ युद्ध सुरू होणं अपेक्षित आहे. इस्रायलने थेट लेबनॉनमध्ये घुसण्याची तयारी केल्याचं जवळपास निश्चित करण्यात आलंय. पण या सगळ्या घडामोडी सुरू असतानाच काही दिवसांपूर्वी एक बातमी समोर आली. लेबनॉनच्या सीमेवर भारताच्या 600 सैनिकांची एक तुकडी तैनात करण्यात आली आहे. पण यातलाच एक सैनिक हिजबुल्लाच्या रॉकेट हल्ल्याने जखमी झाला आणि त्याला चांगले उपचार देण्यासाठी दिल्लीतून सूत्र हलवण्यात आले. संयुक्त राष्ट्राच्या तेल अवीव या इस्रायलच्या राजधानीतल्या रुग्णालयात या जखमी सैनिकाला आणलं गेलं, पण भारताने सांगितलं नाही, तेल अवीवमध्ये आमच्या सैनिकांवर चांगले उपचार होतील असं आम्हाला वाटत नाही. यानंतर एका खास विमानाने या सैनिकाला गुजरातला आणि मग तिथून दिल्लीला आणलं गेलं. दिल्लीत भारतीय लष्कराचं जे स्टेट ऑफ the art रुग्णालय आहे तिथे सध्या या जवानावर उपचार सुरू आहेत आणि त्याची तब्येतही आता हळूहळू सुधारते. आता तुमच्या मनात प्रश्न पडला असेल की युद्ध सुरू आहे मध्य पूर्वेत, वाद आहे इस्रायल आणि हिजबुल्लाचा, मग इथे भारतीय सैनिक नेमके काय करतायत? पण हे समजून घेण्यासाठी मध्य पूर्वेतला एक कळीचा मुद्दा आधी समजून घ्यावा लागेल. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुमच्यासाठी एक प्रश्न. मध्य पूर्वेतील गोलन हाईट्स हा प्रदेश कोणत्या देशाशी संबंधित आहे? 1 Israel, 2 Lebanon, 3 Syria आणि 4 इराक. कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करा. व्हिडिओ ऐकतानाच तुम्हाला या प्रश्नाचं अचूक उत्तर मिळेल. मटाचं इंटरनॅशनल व्हिडिओचं चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. इस्रायल आणि लेबनॉनची सीमा यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमध्ये आपण पाहिली आहे, पण या सगळ्याच्या बाजूला सिरियाच्या सीमेवर एक छोटासा तुकडा दिसतोय, त्याचं नाव आहे गोलन हाईट्स. उंचीवर असलेला अत्यंत स्ट्रॅटेजिक असा हा भाग आहे ज्याच्यावर इस्रायलकडून दावा केला जातो. सध्या हा भाग इस्रायलच्या ताब्यात आहे, पण अमेरिका वगळता जगातील इतर देश या प्रदेशाला इस्रायलचा भाग मानत नाहीत. अमेरिकेने 2019ला गोलन हाईट्स हा इस्रायलचा भाग असल्याचं अधिकृतपणे मान्य केलं. भारतही गोलन हाईट्स हा इस्रायलचा भाग असल्याचं मान्य करत नाही. उदाहरणच घ्यायचं तर आपल्या काश्मीरचं घेता येईल. पाकिस्तानने काश्मीरचा जो भाग युद्धात बळकावला त्याला आपण आजही पाकव्याप्त काश्मीर असं संबोधतो आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरही याला वादग्रस्त प्रदेश म्हणूनच पाहिलं जातं. कोणताही देश जाहीरपणे हा प्रदेश पाकिस्तानचा भाग असल्याचं मान्य करत नाही. अरब मुस्लिम राष्ट्र असलेल्या UAEने सुद्धा पाकव्याप्त काश्मीर हा भारताचा भाग असल्याचं जाहीर केलं होतं. तसंच सिरियाच्या बाबतीत बोलायचं तर 1967ला इस्रायलने सिरियासोबत युद्ध केलं आणि या भागावर कब्जा केला. सिरिया असो की कोणतंही अरब राष्ट्र, गोलन हाईट्सच्या बाबतीत इस्रायल अजूनही मागे हटलेला नाही. संयुक्त राष्ट्राने याबाबत ठराव पास केले, पण त्याचा काही फायदा झाला नाही. आज घडीला गोलन हाईट्स या प्रदेशात इस्रायलचे लोक राहतात. इथे इस्रायलचा लष्करी तळ आहे, पण जग मात्र याकडे सिरियाचा इस्रायल व्याप्त भाग म्हणूनच पाहतं. मध्य पूर्वेत गोलन हाईट्स सारखे जे वादग्रस्त प्रदेश आहेत तिथे शांतता नांदावी यासाठी संयुक्त राष्ट्राची शांती सेना तैनात करण्यात आली आहे. वेगवेगळ्या देशांच्या तुकड्या या शांती सेनेत आहेत. भारतीय शांती सेनेची तुकडी ही गोलन हाईट्समध्ये तैनात आहे. पण Hezbollah आणि इस्रायल यांच्यात संघर्ष सुरू झाल्यानंतर भारतीय सैन्य अलर्ट मोडवर आहे. हिजबुल्लाचे रॉकेट हल्ले सुरू असतानाच यात एक भारतीय सैनिक जखमी झाला.
हविलदार सुरेश आर असं या सैनिकाचं नाव. जखमी झाल्यानंतर हैफामधल्या स्थानिक रुग्णालयात उपचार देण्यात आले, मात्र प्रकृतीत सुधारणा होत नव्हती. त्यानंतर या जवानाला तेल अवीव इथे हलवण्यात आलं, पण सुधारणा काही होत नव्हती. अखेर दिल्लीतून निर्णय झाला की जवानाला दिल्लीतल्या आर्मी रुग्णालयातच उपचार दिले जातील. त्यानंतर मग या जवानाला एअर ॲम्ब्युलन्सने गुजरातच्या जामनगर एअरपोर्टला आणि तिथून पुन्हा दिल्लीला आणलं गेलं. दिल्लीत सध्या उपचार सुरू आहेत आणि प्रकृती स्थिर आहे. युद्धग्रस्त भागात भारताने आपल्या जवानासाठी दिल्लीहून मदत पाठवल्यामुळे शांती सेनेत कार्यरत असलेल्या जवानांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी हे पाऊल अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कारण येत्या काळात परिस्थिती कशी होईल, हा संघर्ष किती दिवस चालेल याची काही कल्पना नाही आहे. जगभरातील वेगवेगळ्या UN मिशनमध्ये भारताचे 6000 जवान शांती सेनेत कार्यरत आहेत. गेल्या दशकभरात 150पेक्षा जास्त जवान शांती सेनेत असताना शहीद झालेत. आफ्रिकेतील सुदानचा संघर्ष असो किंवा गाझापट्टीतील शांतसेना, या विविध शांतीसेनेत भारतीय जवानही आहेत. भारताप्रमाणेच नेपाळ, पाकिस्तान अशा विविध देशांचे सैनिकही शांतीसेनेत आहेत. इस्रायलने आता ग्राउंड इन्व्हेजनची तयारी केली आहे. म्हणजेच इस्रायलचं सैन्य आतापर्यंत फक्त एअर स्ट्राईक करत होतं, मात्र इस्रायलची आर्मी आता सीमा पार करून लेबनानमध्ये घुसण्याच्या तयारीत आहे. इस्रायलच्या ग्राउंड इन्व्हेजनची तयारी जेव्हा जगासमोर आली त्यानंतर मध्यपूर्वेतले देशही सक्रिय झाले. Hezbollah विशेषतः लेबनॉनच्या दक्षिण भागात सक्रिय आहे. हिजबुल्लाला पॅलेस्टाईन निर्वासितांचाही पाठिंबा मिळतो. स्थानिक लोक हिजबुल्लाला मोठ्या प्रमाणात सपोर्ट करतात. लेबनॉनमध्ये 67% लोकसंख्या मुस्लिम आहे, ज्यात शिया आणि सुन्नी असं विभाजन आहे. शिया मुस्लिम हिजबुल्लाला पूर्ण समर्थन देतात. इस्रायलने ग्राउंड इन्व्हेजन केलं तर मध्य पूर्वेत फुल स्केल वॉर निश्चित आहे. कारण नुकतीच एक बातमी समोर येते, ती म्हणजे विविध अरब देशातून 40,000पेक्षा जास्त फायटर्स, या जवानांना अरबमध्ये फायटर्स असं संबोधतात. हे फायटर्स हिजबुल्लाच्या मदतीसाठी तयार आहेत आणि गरज पडली तर अजून फायटर्स येतील. इराणने विशेषतः यात मोठी भूमिका घेतली आहे, कारण सुरुवातीपासून हिजबुल्लाला बळ हे इराणचंच आहे. त्यामुळे इस्रायलने जर घुसखोरी केली तर इराणलाही यात पडावं लागेल. या विषयावरच्या इतर घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत देतच राहू. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. मध्यपूर्वेतल्या या परिस्थितीवर तुमचं मत कमेंटमध्ये जरूर नोंदवा. पण यासोबतच आपण येऊ व्हिडिओच्या सुरुवातीला विचारलेल्या प्रश्नाकडे. याचं अचूक उत्तर आहे सिरिया. हा सिरियाचा भाग आहे, पण यावर इस्रायलचा ताबा आहे.